बाबा घाडगे, गोकुळचे संचालक अमरीश दादा, बेकरीचे संचालक प्रवीण दादा प्रवीण दादा पाटील, प्रवीण दादा भूषणदादा पाटील, रणजित मुळुकशेवाले, भारतीय जनता पक्षाचे महेश जाधव, नाथाजी पाटील, शिवसेनेचे विजय बलुगडे यांच्या उपस्थितीमध्ये हा शुभारंभ झाला. या मुरगुड नगरीमध्ये मागच्या पाच वर्षामध्ये केलेली विकासाची कामं आम्ही जनतेसमोर मांडलेली आहेत आणि नव्यानं आम्ही काय कामं करणार त्याचा जाहीरनामाही मांडलेला आहे. या मुरगुडमध्ये जो पाणी पुरवठा होतो तो अधिक ताकदीनं व्हावा यासाठी स्वतः काही योजना आम्ही घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आत्ताच दादा म्हटल्याप्रमाणे त्या सांडपाण्याची सोय व्हावी, त्या पाण्याचा सुद्धा पुनर्वापर व्हावा या पद्धतीचा एस टी पी प्लॅन सुद्धा आम्ही करतो आहोत. आणि मग मुरगुडला निर्भय पाणी मिळावं, कायमपणानं पाणी मिळावं आणि मुरगुडची गटर आहे ती भुयारी मार्गाने व्हावी या दृष्टीनं आम्ही जाहीरनामा दिलेला आहे. मुरगुडमध्ये यापूर्वीचा इतिहास बघता कायमपणानं कैलासवासी मंडलिक साहेब, कैलासवासी प्रवीणदादा पाटील यांच्या पॅनलला भरघोस असं यश आतापर्यंत मुरली मुरगुडकरांनी दिलेलं आहे. त्याहीपेक्षा जादा यश मिळावं या पद्धतीची अपेक्षा मान्यवरांनी व्यक्त केलेली आहेत. आणि गेल्या दोन चार दिवसामध्ये वातावरण बघितल्यानंतर निश्चितपणानं मुरगुडमध्ये शिवसेना भारतीय जनता पक्ष एकवीस शून्य अशा पद्धतीचा अभूतपूर्व विजय मिळेल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
वारंवार एकटं पाडण्याचा कुठेतरी प्रयत्न केला, त्यांचं जे कुटुंब आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला एकटं पाडण्याचा प्रयत्न केला असं माध्यमांनी छापलं, मी स्वतः मानत नाही. तर मुरगुडमध्ये भरघोस असा पाठिंबा मिळतो, कागलमध्ये सुद्धा तिथं परिवर्तन होणार अशा पद्धतीचे चित्र आहे आणि ते केवळ तुमच्या एकटं पाडले शब्दामुळे आहे. आम्ही एकटं पडण्या म्हणण्यापेक्षा लोक आपल्या बरोबर आहेत आणि लोकांच्यासाठी आपण काम करतो, लोकांच्या बरोबर पुढे जायचं.
दोन हजार सातची पुनरावृत्ती पुन्हा होणार काय? म्हणजे त्यावेळी सुद्धा तुम्ही एकटे होतात आणि आता सुद्धा तुम्ही एकटे आहे, त्यावेळीची पुनरावृत्ती परत होणार?
राजकारणामध्ये कोण कधी एकटाच नसतो. लोकांना वाटत असते पुढाऱ्यांनी एकटं पाडलं पण कोण एकटं पडत नाही, कारण जनता ही त्यांच्यावर असते आणि निश्चितपणे जनता असल्यामुळे मी एकटा मानत नाही.
सर, कागलच्या राजकारणामध्ये मंडलिक गटाची स्ट्रॅटेजी काय असणार?
आता आम्ही सर्व उमेदवार उभा केलेले आहेत, हे उमेदवार कसे विजयी होतील एवढी स्ट्रॅटेजी या संदर्भात आहे.
यापूर्वी तुम्ही मुस्लिम समाजाला मदत केली तर त्यांनी त्या विसर पडला या निवडणुकीत असं वाटतंय, काय बोलायचं?
आता त्यांच्याविषयी मी भरपूर बोललोय. आता त्यांनी सांगितले काय ते बोलले, बात दूर तर जाएगी. आता मला सुद्धा सगळं त्यांचं अंडी पिल्ली माहिती आहे, किती लांब न्यायचं असेल तरी न्यावं, मी सुद्धा त्यासाठीच तयार आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.